दादा मला बी चालू करायचं आहे, सगळ्यात टॉप विषय करायचा आपल्याला, सगळ्यात मोठा गोठा करायचा आपल्याला.
सगळ्यात मेन, सगळ्यात मोठा म्हणजे ह्यो संख्येने बोलतोय तू का तुला भव्य शेड टाकायचंय, भव्य मोठा गोठा करायचा, शंभर मशीनचा गोठा करायचा आहे.
हा शंभर.
सिंपल गोष्ट सांग तुला, पहिल्यांदा सगळ्यात पहिला नियम ह्यो मोठेपणा आपल्याला ह्या धंद्यात सोडावा लागेल. आपल्याला सुरुवात दोन चार मशीन पासून करावं लागेल, कारण की जर शंभर मशीनचा गोठा करशील ना, तिथं जाऊन चुकशील ना, तो लॉस तुला बेअर होणार नाही. त्यामुळे तुला काय करावं लागेल, पहिले दोन चार मशीन पासून धंदा चालू करावा लागेल. सगळ्यात चुका त्यातच तू शिकशील. दुसरी गोष्ट, आपल्याला कुठेतरी प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे, कारण की प्रशिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला त्यातले आजार, छोटमोठ्या गोष्टी लक्षात येतात.
आपल्या दोन चार लोकांना भेटलं तर ना, त्यांनी सांगितलं खरं, म्हणले चालू, काही टेन्शन नाही, आम्ही आहेत.
तसं नाही, एक आणि दोन माणसाला भेटून नाही, तुम्हाला काय करावं लागेल, स्वतःला देखील त्याच्यात काम करावं लागेल. एखाद्या गोट्यामध्ये जाऊन काम करा, ते जाऊन कामाला राहा, नाही तर तुम्ही जाऊन एखाद्या मित्राचा गोटा, जसा आपला गोटा चालू झाला, तो आपल्यापाशी थांब थोडे दिवस, समजून घे, बघून घे, तुला काय होईल माहिती आहे का, तुझ्या पैशाचं व्यवस्थित व्यवस्थापन होईल. आपल्या ह्या म्हशीच्या धंद्यामध्ये एक सगळ्यात महत्वाची गोष्ट तुला सांगतो, दूध धंद्यामध्ये सगळ्यात महत्वाचं, लोकांना पहिले वाटतं की वेगळ्या गोष्टी, पण मी काय ते सांगतो.
हा.
सगळ्यात महत्वाचं चारा नियोजन. चारा नियोजन असेल एक दोन एक तुमच्याकडे सुदामासारखा तुमचा माणूस पाहिजे का, कारण की ह्या धंद्यामध्ये बाप जरी गेला तरी बी तुम्हाला त्या दिवशी काम करावं लागतं. दुसरी गोष्ट झाली. तिसरी गोष्ट, तुम्हाला ह्या धंद्यामध्ये सर्वात महत्वाचा जो की एक नंबर लाईन, पैसा. पैशाशिवाय ह्यातली कुठलीच गोष्ट होणार नाही. आणि पैसा सगळ्यांकडे, तरी सुद्धा महाराष्ट्रातले नव्वद टक्के गोटे बंद पडते. काय, कारण की ही जी चार नियोजन सांगणार आहे ना, त्यातले चारा नियोजन, एक असा खास माणूस जो कधीच तुमची साथ नाही सोडणार, तो तीन नंबरला तुमचा पैसा, चार नंबरला तुमच्या दुधाला मिळणारा दर सत्तर ते ऐंशी रुपये मिळत असेल तर तुम्ही सक्सेसफुल. आणि दुसरी गोष्ट लास्ट शेवटची, तुमच्या प्रत्येक म्हशीचा ॲव्हरेज अकरा ते बारा लिटरच आलं पाहिजे दुधाचा ॲव्हरेज. इतकी जातवान म्हैस तुम्हाला निवडावं लागेल, त्यासाठी त्याचं दूध चांगलं येईल कधी ज्यावेळेस तुमचा चारा नियोजन चांगलं असेल.
दादा जर एखाद्याकडे जमीनच नसली काय ऑप्शन आहे त्याला, काय करायचं त्यांनी?
हां, म्हणजे चारा नियोजनसाठी
हा चारा नियोजनचं
सगळ्यात मेन पटणार नाही, पण मी सरळ सांगेन, सर दुधा दुधाचा दर साठ पासष्ट असेल आणि तुमच्याकडं चारा नियोजन नाहीये, सगळ्यात मेन तुम्ही धंदा करू नका येऊ. काय आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये शिवाय बी येत आणि एखाद्याला पटणार बी नाही, पण तुम्ही त्या लोकांना भेटा ज्यांचे धंदे बंद पडले. नव्वद टक्के गोटे का बंद पडले? बाहेरून चारा विकत घेऊन. आपल्या जामखेडची परिस्थिती बघ, किती मोठे शेड जामखेडमधले भव्य मोठमोठे शेड बंद झाले, त्यांच्या शेडवर जाऊन बघ तुला म्हशी सापडणार नाही.
हा दोन चार जणांचं ऐकलं
त्याचं ऐक, त्याचं कारण सांगतो तुला. चारा विकतचा घेणे, ठीक आहे, विकतचा चारा आणून त्यांनी ते दूध धंदा करणे आणि त्यानंतर त्यांना रेट, तरी आपल्या जामखेडची परिस्थिती दुधाच्या दराला चांगली, सत्तर ते ऐंशी रुपयाचा दर चालू आहे. ठीक आहे, आपण सगळ्यात पहिले दोन चार सहा मशीनपासून चांगलं वीस बावीस पंचवीस मशीनपर्यंत गेलो. त्याच्यानंतर आपण ही शेड डेव्हलप केलं. आता ह्या शेडमध्ये ज्यावेळेस आपल्याला म्हशी टाकायच्या होत्या त्याच्या आधी आपल्याला ही चार जी कार्यक्रम आहेत आपले, जे आपण ठरलेले सूत्र आहेत, हे बरोबर लागत नाही तोवर धंद्यात घुसायचं नाही. आपलं पोट ह्याच्यावर नाही की आपण मरतो उद्या, पण कुठला बी आपण व्यापार आहेत लक्षात घे, कुठला बी धंदा आपण प्रॉफिटसाठी करतो ना तर प्रॉफिट झालाच पाहिजे, पण त्याचबरोबर आहे ना सगळं नियमात चाललं पाहिजे. जर नियमात नसेल चालत तर थांबायचं.
अडचण आली काय, शेड आपलं जागेवर आहे, उभं आहे, टकाटक आहे, नवीन आहे, खराब आहे का काय, काय होत बी नाही शेडला. पण योग्य वेळीच म्हशी टाकायच्या, त्याच्या आधी टाकायचं नाही. इगो प्रॉब्लेम ह्या धंद्यामध्ये ठेवायचा नाही. शेतकऱ्यांसारखं आम्ही रॉयल, आम्ही ब्रँड, आम्ही आपण शेतकरीच आहेत, पण आता आपण समजदार आणि सुजाण शेतकरी आहेत, तर त्या हिशोबाने काम करायचं. जर तुमच्याकडे चाऱ्यासाठी शेड नसल, सॉरी जमीन नसल, तर तुम्ही मिल्क प्रोडक्शनमध्ये काम करा. तुम्ही त्याच्यापासून उत्पादन, तुम्ही त्याच्यापासून दूध, दही, तूप, पनीर ह्या गोष्टी बनवा, खावा वगैरे बनवा आणि तुम्ही शंभर ते दीडशे पट सॉरी शंभर ते दीडशे टक्के जास्त अमाऊंट त्यापासून मिळू शकता. त्याच वेळेस तुम्हाला बाहेरून चारा घेऊन जा दूध धंदा केलेला परवडू शकतो. त्यासाठी तुमचं मार्केटवरची पकड स्ट्रॉंग पाहिजे. तर मग तुला काय समजलं? सगळ्यात महत्त्वाचं काय?
नियोजन.
नियोजन. आणि नियोजनामध्ये हे चार कार्यक्रम लिहून घ्यायचे आणि ज्या दिवशी तुझ्या ठिकाणी बसते त्याच दिवशी दूध धंदा करायचा, तू कसाच नुकसानमध्ये जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के शंभर टक्के जे दूध लागते त्यातलं पंच्याऐंशी टक्के डुप्लिकेट आहे, फक्त पंधरा टक्के दूध ओरिजिनल आहे.
हा, डुप्लिकेट.
आणि जर आपण आपल्या गोट्यामध्ये लोकांना इथं येऊन दूध द्यायची तयारी दाखवली आणि त्यांना जर कळलं की आपण हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल दूध घेतो ह्याची हमी त्यांना मिळाली, तर मला सांग आपल्याला सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपयाचा दर आरामात मिळणार, जो की आज बी आपल्या गावात चालू आहे.
भेटून.
प्रत्येक दूध धंद्यामध्ये काम करणाऱ्या माणसाने ह्याच गोष्टीवर लक्ष द्यायचं आणि ही नियम जर बरोबर बसले तर तुमचा दूध धंदा सक्सेस होणार.
नाही नाही दादा, गडबड नाही करीत मी, आधी नियोजन करतो नीट आणि मग हे करतो.
गडबड नको, तू पन्नास टक्के सक्सेस येतच झाला. ओके, चला.
चालतंय.